नमस्कार मित्रांनो, ॲग्रीटिप्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण वांगी लागवड केव्हा करावी याबद्दल व्हिडिओत आज आपण बघणार आहोत. तर या चॅनलवर आपण अशीच मराठीमधून शेतीविषयी माहिती देत असतो, तर त्यासाठी आपल्या ॲग्रीटिप्स या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर मित्रांनो, वांगी लागवड केव्हा करावी हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो, वांगी लागवड करण्यासाठी आपल्याला आंतरमशागत आणि चांगल्या वाहनाची निवड हे करणे गरजेचे असते. तर ते आज आपण या व्हिडिओत बघू. तर मित्रांनो, वांगी लागवड करण्यासाठी आपल्याला जमिनीची चांगली आंतरमशागत करणे गरजेचे असते. आपण रोटावेटर करून घेऊ शकता आणि जमिनीला पाणी देऊन चांगल्या वखराच्या पाड्या देऊन लागवड करू शकता. आणि सुधारित जाती वांग्याच्या. तर मित्रांनो, आपल्याला आपण सुचवणार आहोत. तर अंकुर कंपनीचं बटई, सेमिन्स कंपनीचं सेमिनेस, चंद्रा, हर्षराम कंपनीचं चंद्र आहे. असे वांग्याचे आपण तर हे चांगलं असे उत्पादन देणारे आणि चांगलं मार्केटिंग असणारे हे वाण आहे. तर मित्रांनो, आपण याच्या रोपाची नर्सरी म्हणून घेऊ शकता, नाहीतर स्वतः घरी रोपं टाकून रोप तयार करून लागवड करू शकता. तर आपण अंकुर कंपनीचं भटई आणि सेमिनेस कंपनी सेमिनेस आणि हर्षाराम कंपनीचं हर्षा हे वाण लागवड करू शकता. तर केव्हा लागवड करावी? तर मित्रांनो, आत्ता आपला मार्च एप्रिल महिन्याची सुरुवात झालेली आहे आज. तर जर आपले रोपं तयार असतील तर आपण बेडवर नाही तर बेड करून मल्चिंग पेपर देऊन 3 फूट किंवा 4 फूट असे अंतर देऊन लागवड करू शकता, नाहीतर सिद्ध आपलं. तर लागवड करताना आता अंतर जास्त ठेवणे गरजेचं असते, कारण आपलं हे वांगे लागवड पीक जे आहे ते बरसातच्या मोसममध्ये निघणारं असते आत्ता लागवड केलं तर. तर त्यासाठी आपल्या जवळजवळ जर असतील लागवड केली तर वांगे लागण्याचे चान्सेस कमी असते. त्यासाठी आपल्याला दूर दूर लागवड करणे गरजेचं असते. तर मित्रांनो, असे आपण सांगितल्या पद्धतीप्रमाणे आपण लागवड करू शकता आणि आपण चांगलं असं उत्पादन घेऊ शकता. तर आपण 2.5 बाय 2.5च्या साऱ्यावर अशी लागवड केली आहे. तरी आता एप्रिल महिना चालू आहे, वांगे लागायला सुरुवात झालेली आहे. तर आपले पूर्ण झाड मिळलेलं आहे.
हा प्लॉट बटई, अंकुर भटईचा हा. आणि याची अशी मित्रांनो, अशी याची वांगी आहेत. हे अशी वांगी आहे मित्रांनो, एक नंबर मार्केटिंगसाठी जबरदस्त या वांग्याची मार्केटिंग आहे आणि खाण्यासाठी चांगले असं हे वाण आहे. तर मित्रांनो, तर आपण व्हिडिओत अशाच शेतीविषयी टिप्स घेऊन येत असतो, तर त्यासाठी आपल्या ॲग्री टिप चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.